नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. डिसेंबर 2024 मध्ये पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन भारतीय रेल्वेच्या ताफ्यात. भारतात पुढील महिन्यात डिसेंबर 2024 मध्ये दळणवळण क्षेत्रात क्रांती येणार आहे. देशात रस्त्याचे जाळे घट्ट होत आहेत, तर आता रेल्वेचे जाळे पण दाट करण्यावर मोदी सरकारनं भर दिलाय. त्यातच पुढील महिन्यात पहिली हायड्रोजनवर चालणारी ट्रेन भारतीयांच्या रेल्वेच्या ताफ्यात दाखल होत आहे. पर्यावरणाला अनुकूलतेसोबत ही रेल्वे प्रवाशांसाठी आरामदायक असल्याचा दावा करण्यात येतोय. डिझेल आणि विजेशिवाय ही रेल्वे धावेल. 2030 पर्यंत झिरो कार्बन उत्सर्जन करण्यासाठी भारताचं हे महत्त्वपूर्ण पाऊल मानण्यात येत आहे. त्यामुळे रेल्वेची गतिशीलता तर वाढेलच, पण पर्यावरणवर जपण्यात हातभार मोलाचा लागेल. ही देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन असेल. ही ट्रेन वीज तयार करण्यासाठी पाण्याचा प्राथमिक स्रोत म्हणून वापर करेल. पारंपरिक डिझेल आणि इलेक्ट्रिक इंजिनऐवजी ही रेल्वे हायड्रोजनचा वापर करेल. ही रेल्वे हायड्रोजन इंधन सेल ऑक्सिजनसह मिळून वीज तयार करेल. त्यातून वाफ आणि पाणी उत्सर्जित होईल. पर्यावरणाचं नुकसान होणार नाही. हायड्रोजन रेल्वे हा भारतीय रेल्वेचा ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याचा उद्देश कार्बन फुटप्रिंट कमी करणं आणि डिझेल इंजिनामुळे होणारे वायू प्रदूषण कमी करणं असं आहे. हायड्रोजन इंधन सेलचा उपयोग केल्यानं train carbon dioxide, nitrogen oxide आणि पार्टिक्युलेट मॅटर उत्सर्जित होणार नाही. प्रवासासोबत पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही. डिझेल रेल्वेमुळे ध्वनी प्रदूषण होते, त्या तुलनेत ही रेल्वे 60% कमी गोंगाट करेल. देशभरात रेल्वे विभाग अशा 35 हायड्रोजन ट्रेन चालवण्याच्या विचारात आहे. भारतीय रेल्वे एक स्वच्छ, शांत आणि स्वस्त पर्याय देण्याच्या विचारात आहे. हायड्रोजन ट्रेनचा पहिला पायलट प्रकल्प हा हरियाणातील जिंद सोनीपत या रेल्वे मार्गावर होईल. ही ट्रेन 90 किलोमीटरचा अंतर कापेल. यासोबत दुर्गम भागात पर्यटन स्थळावर ही रेल्वे धावेल. यामध्ये दार्जिलिंग Himalayan railway, Nilgiri mountain railway, कालका शिमला रेल्वे अशा ठिकाणांचा पण समावेश आहे.